नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HELPING GANESHमध्ये आपलं स्वागत आहे. पोलीस भरती अपडेटमध्ये आजच्या महत्त्वाच्या 6 अपडेट आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये पेपर एक चालकचे पेपर 14 जुलै, पोलीसचा पेपर एक 13 जुलैला आणि नवीन हॉल तिकीट आलेली संपूर्ण माहिती घेणार आहोत मित्रांनो. चला करू व्हिडिओला सुरुवात. सर्वात अगोदर जे काही नवीन हॉल तिकीट आलेले आहे एका घटकाचे, तो घटक आहे मित्रांनो कारागृह शिपाई भरती. कुठला? तर नागपूर कारागृहाचे हॉल तिकीट आलेले आहे. 30 जुलैचं हे हॉल तिकीट आपण बघू शकता आणि ग्राउंड होणार आहे Nagpur police commissionerate, police headquarter, police line Takli. तर म्हणजे जिथे सिटीचे ग्राउंड झालेले आहे त्याच ठिकाणी आता कारागृहाचे ग्राउंड होणार आहे. ही झाली पहिली अपडेट. समोर चला मित्रांनो, समोर दुसरी अपडेट बघूया की दुसऱ्या अपडेटमध्ये काय झालं आहे. छत्रपती संभाजीनगर कारागृह आहे, तर आज त्या ठिकाणी 2500 जणांची शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणी होणार होती, परंतु पावसामुळे ही तारीख लांबवण्यात आलेली आहे. म्हणजे आज जे ग्राउंड होणार होतं ते आता ग्राउंड होणार आहे 2/8/2024, म्हणजे 2 ऑगस्टला. हे झाली दुसरी अपडेट. तिसरी अपडेट अशी मित्रांनो की पुणे ग्रामीण पोलीस शिपाईचं मैदानी चाचणी ही 9 तारखेपासून म्हणजे आजपासून सुरू होणार होती, परंतु ग्राउंड सध्या खूप ओलं आहे, संततधार पाऊस सुरू आहे आणि येत्या 2-3 दिवसामध्ये सुद्धा पाऊस चांगला सांगितलेला आहे. त्याच्यामुळं 9 तारीख, 10 तारीख आणि 11 तारखेला होणारं जे ग्राउंड आहे हे लांबवण्यात आलेलं आहे, हे पुढं ढकलण्यात आलं आहे. आणि ते कधी होणार आहे तर त्याचा मैदानी चाचणीचा दिनांक नंतर उमेदवारांना कळवण्यात येणार आहे. ह्या प्रकारची अपडेट होती. समोरची अपडेट बघणार आहोत. परत एक टाइम टेबल चेंज झालेला आहे. तो टाइम टेबल चेंज झाला कुठला? तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबईचा हा चेंज झालेला आहे. तर कसा चेंज झाला आहे तर बघा, 10 तारखेला जे ग्राउंड होणार होतं ते आता होणार आहे 18ला, 11ला होणारा ग्राउंड होणार आहे 19ला, 12ला होणारा ग्राउंड 20 तारखेला होईल, 13ला होणारा ग्राउंड होणार आहे 22ला, 15ला जे ग्राउंड होणार होतं 23ला होणार आहे आणि 16 तारखेला जे ग्राउंड होणार होतं ते 24 तारखेला होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कुठल्या तारखेला होता आणि आता नवीन तारीख त्या तारखेला तुम्हाला जावं लागेल आणि तुम्हाला महाआयटीकडून त्याबाबतचा SMS सुद्धा येणार आहेत. ही झाली अपडेट नवी मुंबईची. त्याच्यानंतर मित्रांनो समोर 2 पेपरचे अपडेट आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली जी अपडेट बघणार आहोत आपण ती बुलढाणा जिल्हा पोलीस शिपाई भरतीची ही अपडेट बघणार आहोत. तर 7 तारखेला 22 ठिकाणचे पेपर झाले होते, आपल्याला माहीत आहे पोलीस शिपाईचे 7 तारखेला 22 ठिकाणचे पेपर झाले होते, परंतु त्यामध्ये बुलढाणा नव्हता. आता काय होणार आहे मित्रांनो, इथून समोर जे काही पोलीस घटकांचे पेपर आहे ते एकत्रित होण्याचे चान्सेस कमी आहे. ज्याची प्रक्रिया कंप्लीट झाली तो पेपर घेऊ शकतो, अशा प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहे. त्याच्यामुळं आपण जर बघायला गेलो तर 13/7ला बुलढाणा जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा पेपर होणार आहे. कुठं होणार आहे? सहकार विद्या मंदिर, चिखली रोड, बुलढाणा ह्या ठिकाणी मित्रांनो तो पेपर होईल. तर त्याबाबतचे काही नोटीस आहे मित्रांनो, ते आपण वाचून घेऊ शकता.
की कशा प्रकारे हे सर्व गोष्टी आहे. आणि 3 तास अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागणार आहे, कारण बायोमॅट्रिक आणि बाकीचे जे काही ऑफिशियल कामं आहेत ते करायचे असल्यामुळे तुम्हाला सकाळी 7 वाजता त्या ठिकाणी जावे लागेल. पेपर हा 10 ते 11:30 या दरम्यान होणार आहे 13/7ला. त्याच्यानंतर मित्रांनो समोर वळूया. मित्रांनो 7 तारखेला जी 22 पेपर झालेत ना, तर ह्या पुस्तकातील हुबेहूब प्रश्न त्या 22 पेपरमध्ये दिसून आलेले आहे. ते पुस्तक कुठलं आहे तर स्पेशल पोलीस भरती 25,000 प्लस जम्बो PYQ 2004 ते 2023मध्ये जेवढ्या काही प्रश्नपत्रिका झाल्यात आणि त्याच्यानंतर संभाव्य प्रश्नपत्रिका म्हणजे कशा प्रकारे क्वेश्चन येऊ शकतात संपूर्ण हे वन लायनर दिलेत. तर वन लायनरच्यामध्ये मराठी व्याकरणचे क्वेश्चन प्लस GKचे. तर मित्रांनो हे जर आपण हे अभ्यासलं तर जवळपास तुम्हाला ह्या 50 गुणांचं जे वेटेज आहे त्यापैकी 45 प्लस गुणांची तयारी एका छोट्या पुस्तकातून होणार आहे. तर निश्चित आपण हे पुस्तक घ्या, झटकन रिव्हिजन आणि पटकन गर्दीतून वरती जाऊ शकता. प्रत्येक टॉपिक वाईज संभाव्य सराव वन लायनर प्रश्नांचा समावेश आहे. हे एकदम फास्टमध्ये मित्रांनो वन लायनर असल्यामुळे फास्ट तुमच्या डायरेक्ट वाचल्यानंतर डोक्यात जाणारे क्वेश्चन आहे आणि निश्चित तुम्हाला याचा फायदा जरूर होईल. एकदा निश्चित हे पुस्तक अभ्यासा. मित्रांनो त्यानंतर चालकचे जे काही ठिकाणचे मित्रांनो चालकचे पेपर हे 14 जुलैला घेणं प्रस्तावित आहेत, 14 जुलै रोजी. तर आता पहिला चालकचा पेपर आपल्या हातामध्ये आला 14 तारखेला जो होणार आहे तो कुठला आहे? पोलीस अधीक्षक कार्यालय जालना चालक पोलीस शिपाई भरती 2022-23 यांची मैदानी झाली 24 ते 27च्या दरम्यान आणि एकाच 10 प्रमाणामध्ये जी काही पेपरला पात्र लिस्ट लागलेली होती आणि कौशल्य चाचणी झाली, सर्व गोष्टी पार पडल्यानंतर मित्रांनो आता पेपर होणार आहे 14/7ला जालन्याचा. रविवार दिनांक 14/7/2024 रोजी सकाळी 10 ते 11:30च्या दरम्यान JS college Durgamata मंदिर रोड जालना या ठिकाणी पेपर होणार आहे. ह्या ठिकाणी जालन्याचाच मित्रांनो 7 तारखेला पोलीसचा पेपर ह्याच ठिकाणी पार पडला होता आणि 14 तारखेला आता त्याच ठिकाणी आपला चालकचा पार पडणार आहे. तर अशा प्रकारे न्यूज होत्या, महत्त्वाचे अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न असतो आपला. तर निश्चित काही जे काही अपडेट असतील, जशी अपडेट येईल तसा व्हिडिओ आपला येणारच आहे मित्रांनो. धन्यवाद.